अर्धे वाघाडी दरम्यान भीषण तिहेरी मोटरसायकल अपघात, सहा जण गंभीर जखमी. शहादा शिरपूर रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघातांचा सिलसिला कायम. शिरपूर तालुक्यात अर्धे ते वाघाडी दरम्यान काल रात्री साडेसात ते आठ वाजेच्या सुमारास झालेल्या तिहेरी मोटरसायकल अपघाताने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या अपघातात पाच ते सहा जण गंभीर जखमी झाले असून सर्वांना तात्काळ उपचारासाठी शिरपूर उपजिल्हा रुग्णालय तसेच शहरातील खासगी रुग्णालयांमध्ये दाखल करण्यात आले आहे. अपघाताची तीव्रता लक्षात घेता मोठ्या प्रमाणात वाहनांचे नुकसान झाले असून रस्त्यावर काही काळ वाहतूकही विस्कळीत झाली. अपघातात जखमी झालेल्यांमध्ये ज्योती भरत माळी वय बावीस वर्ष राहणार शिरपूर, रुपेश किशोर पाटील वय चोवीस वर्ष राहणार बोराडी, विनोद रायसिंग पावरा आणि विलास रायसिंग पावरा दोघेही राहणार मुखेड, तसेच सुरेश मोतीलाल भिल वय अठ्ठावीस वर्ष राहणार शिरपूर यांचा समावेश आहे. तर सर्व जखमींवर उपचार सुरू असून काहींची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती रुग्णालयातून मिळाली आहे. घटनेची माहिती मिळताच बोराडी गावचे उपसरपंच राहुल रंधे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह शिरपूर उपजिल्हा रुग्णालय गाठले. त्यांनी जखमींना भेट देत त्यांच्या प्रकृतीची माहिती घेतली. गंभीर जखमींना तातडीने खासगी रुग्णालयात हलवण्यात आल्याचं त्यांनी सांगितलंय. अपघातस्थळी तीनही मोटरसायकलींना मोठ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून वाहनांचे तुकडे रस्त्यावर विखुरल्याने स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना उपसरपंच राहुल रंधे यांनी शहादा शिरपूर रस्त्याची दयनीय अवस्था आणि प्रशासनाच्या उदासीन भूमिकेवर तीव्र टीका केली. ते म्हणाले की या रस्त्यावर प्रचंड खड्डे पडले असून यामुळे दररोज अपघात होत आहेत. संबंधित विभागाला अनेक वेळा निवेदने दिली, मागणी केली, परंतु प्रशासनाकडनं कोणतीही ठोस कारवाई होत नाही. नागरिकांचा जीव धोक्यात घालून असा रस्ता सोडून देणे हे पूर्णपणे निष्काळजीपणाचं लक्षण आहे. पुढे बोलताना त्यांनी इशारा दिला की जर प्रशासनाने तात्काळ खड्ड्यांची दुरुस्ती करून सुरक्षित वाहतूक सुनिश्चित केली नाही तर आम्ही ग्रामस्थांसह मोठं आंदोलन उभारू. आवश्यक असल्यास रास्ता रोको देखील करण्यात येईल. दरम्यान या अपघातानंतर स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. शहादा शिरपूर मार्ग हा दोन्ही तालुक्यांना जोडणारा महत्वाचा मार्ग असून वाहतूक मोठ्या प्रमाणात असते. मात्र या रस्त्यावर पडलेल्या खोल आणि धक्कादायक धोकादायक खड्ड्यांमुळे सतत अपघाताची शक्यता निर्माण होत आहे. अनेक नागरिकांनी यापूर्वीही या समस्येकडे प्रशासनाचं लक्ष वेधले असतानाही दुरुस्तीच्या कोणत्याही हालचाली न झाल्याने नाराजी व्यक्त होत आहे. स्थानिकांचं म्हणणं आहे की रस्त्याच्या दुरुस्तीला वर्षानुवर्षे विलंब होत आहे. पावसाळ्यात तर या खड्ड्यांचा आकार अधिक वाढतो आणि अपघातांची मालिका ही सुरूच राहते. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने तातडीने लक्ष घालून रस्ता सुरक्षित करावा अशी सर्वसामान्यांची मागणी आहे. अपघातातील सर्व जखमींवर उपचार सुरू असून पुढील तपास पोलीस यंत्रणेकडून करण्यात येतोय.
आज आर्थे तर वाघाडी दरम्यान एक तिहेरी मोटरसायकल, तीन मोटरसायकलचा मिळून एक मोठा ऍक्सिडेंट झालेला आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ सात सात लोक जखमी झालेले आहेत. जखमींना कॉटेज रुग्णालयामध्ये आणलेलं आहे, परंतु काही पेशंटांना जास्ती लागलं असल्यामुळे हात फ्रॅक्चर, कोणाला काही जास्ती कमी लागलं म्हणून काही लोकांना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये पाठवलेलं आहे. काही लोकांना आपण आयबीएम आयजीएम म्हणून हॉस्पिटल आहे तिथे पाठवलेलं आहे. परंतु हे बघत असताना मला वैयक्तिक असं वाटतं की ऍक्सिडेंटचं जे कारण आहे मेन, ते मोठं जास्तीत जास्ती शिरपूर ते शहादा रस्त्याला पडलेले खड्डे हे त्याचं मेन कारण आहे. मी सांगू इच्छितो, शासनाला सांगू इच्छितो, आमच्या भागातील जे रस्ते आहेत, त्यांनी उद्या जरी बघायचा विचार केला तरी समजेल. आणि इतका मोठा ऍक्सिडेंट मोटरसायकलच्या माध्यमातून सात ते आठ लोकांना जखमी झालेले आहेत. अजून सुद्धा काही लोक कॉटेज हॉस्पिटलमध्ये आहेत. तीन ते चार पेशंट हे आपल्या आपल्या अँब्युलन्सच्या माध्यमातून इतर ठिकाणी गेलेले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.